आज मुंबईमध्ये आझाद मैदानावरती शपथविधी सोहळा पार पडतोय आणि या शपथविधीसाठी खास पुण्यावरून पगड्या मागवण्यात आलेल्या आहेत. खरं तर मुरुडकर झेंडेवाले हे सुप्रसिद्ध असे फेट्यांसाठी प्रसिद्ध आणि पगड्यांसाठी प्रसिद्ध असलेले असे हे कारागीर आहेत. तर आपण त्यांच्याच दुकानात आहोत आणि त्यांच्या इथे आजच्या या शपथविधी सोहळ्यासाठी खास विशेष फेटे असे मागवण्यात आलेले आहेत. मला माझ्या माहितीनुसार Tukaram Kesher Pagdi असा त्या पगडीचं नाव आहे. काय सांगाल?
जसा युतीने विजय मिळवला तसं युतीमधल्या प्रत्येक घटक पक्षाची लोक आमच्याकडे अप्रोच होत आहेत, कार्यकर्ते अप्रोच होत आहेत आणि ते विविध फेटे पकड्यांची ऑब्व्हियसली मागणी नोंदवत आहेत. आता तुम्ही जी उल्लेख केला तो राष्ट्रवादी ओबीसी सेलचे कल्याण आखाडे आहेत, त्यांनी दिलेली ऑर्डर होती. त्याच्यात Devendra Fadnavis आणि इतर काही नेत्यांसाठीच्या पगड्या, ज्याला आपण Tukaram Kesher Pagdi, त्याचं एक प्रतिकृती इथं ठेवण्यात आलेली आहे. तर या पद्धतीची ऑर्डर काल मुंबईला रवाना झालेली आहे आणि आता आलेल्या लेटेस्ट न्यूजनुसार विविध 4 उपपक्ष जे आहेत, म्हणजे त्यांचे जे युतीमधले महायुतीमधले घटक पक्ष म्हणूया आपण त्यांना, तर त्यांच्या चॉईसप्रमाणे त्यांचं जी कोर कमिटी आहे ती योग्य ते ठरवेल.
घटक पक्ष
त्यासाठी आपण गुलाबी फेटे सुद्धा उपलब्ध ठेवलेले आहेत.
दादांसाठी.
हा म्हणजे आता तोही एक मतप्रवाह आहे की गुलाबी असावेत.
हो हो ओके.
नंतर पांढऱ्या तुकाराम पगड्या किंवा या केशर पगड्या तर ऑलरेडी तिकडे गेलेल्या आहेत. अशी विविध मागण्या आजचा कार्यक्रम आणि येत्या आठवड्यातले इतर कार्यक्रम यासाठी सुद्धा आपल्याकडून मटेरियल गेलेलं आहे आणि जात आहे, त्याचे ऑर्डर्स आहेत आणि काम चालू आहे.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासाठी काही विशेष पगड्यांची ऑर्डर आलेली आहे?
हो, आता मुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर त्यांचे राज्यभर साहजिकच सत्कार होतील, त्यासाठी 3 ते 4 वेगवेगळ्या पद्धतीच्या ऑर्डर्स आपल्याकडे आहेत. त्यापैकी एक सॅम्पल आपण इथं ठेवलेला आहे. हा एक सुंदरसा असा शाही फेटा आहे ज्याच्यावर कमळाचं चिन्ह आहे, हे तुम्ही बघता. या पद्धतीने काही ऑर्डर्स आहेत, शिंदे साहेबांसाठी आहेत, अजितदादांसाठी आहेत, अशी कामं ऑलरेडी चालू आहेत. नंतर या सर्वांचा एकत्रित जो सत्कार आहे तो फुले पगडेनी पण एका ग्रुपनी त्यांचा सत्कार करायचं ठरवलेलं आहे. तर फुले पगड्यांच्या 10 ते 15 फुले पगड्यांची ऑर्डर आपल्याकडं ऑलमोस्ट पुरी होत आलेली आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर एकूणच हे होते आपल्यासोबत गिरीश मुरुडकर. पुण्यातलं असं सुप्रसिद्ध असं मुरुडकर झेंडेवाल्यांचं हे दुकान आणि या ठिकाणाहून साधारणतः 2 ते 3 दिवसांपूर्वीपासून या सगळ्या झेंड्यांची ऑर्डर त्यांना, फेट्यांची ऑर्डर त्यांना मिळायला लागलेली आहे. आणि इथून पुढं महायुतीचे जे जे विविध कार्यक्रम होतील राज्यभरात, मुख्यमंत्र्यांचे जशा ज्या ज्या पद्धतीने दौरे होतील त्या त्या पद्धतीचे सर्व प्रकारचे फेटे पगड्या ज्या आहेत ते या ठिकाणाहून त्यांच्या कार्यक्रमास्थळी रवाना होणार आहेत. आणि अशा पद्धतीने आजचा हा शपथविधी सोहळा जो आहे तो पुण्या मुंबईमधल्या आझाद मैदानामध्ये आज संध्याकाळी पार पडणार आहे. विशेषतः केंद्रातील विविध मंत्रीगण असतील, यासोबतच विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः उपस्थित असणार आहे या शपथविधी सोहळ्यासाठी. त्यामुळे एकूणच आजच्या या शपथविधी सोहळ्यासाठी संपूर्ण राज्याचं लक्ष या मुंबईमधल्या आझाद मैदानावरती लागल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLIVE.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.